सगळ्या अल्पभूधारक शेतकऱ्याला नाही, साऱ्या शेतकऱ्याला त्याच्या खात्यावर 6,000 रुपये जमा केले गेले पाहिजे. 6,000 रुपये कोण्या कोण्या शेतकऱ्याला ते वर हात करा बरं जरा. 6,000 रुपये येते का नाही? पण आपलं सरकार राज्यात आलं, संतोष दानवे, नारायण कुचे हे आमदार आहेत, यांनी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्याला सांगितलं केंद्रातले 6 येते, आपले बी 6 दिले पाहिजे. आता 12,000 रुपये तुमच्या खात्यावर जमा होऊ राहिले की मला सांगा बरं तुम्ही, हो राहिले का नाही? हो राहिले का? कोणाकोणाचे हो राहिले? वर हात करा. दोन्ही हात थकले आता. 12,000 रुपये तुमच्या खात्यावर जमा होऊ राहिले म्हणजे महिन्याला किती? 1,000 रुपये आपल्या खात्यावर जमा होऊ राहिले. या महिला बसल्या तिथं. या देशाची प्रधानमंत्री 12 वर्ष इंदिरा गांधी राहिली, पण महिलांचा विचार कधी केला गेला नाही. या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी झाले, त्यांनी सांगितले आमच्या महिला शेतात जातात, लाकडं आणतात, गौऱ्या आणतात, चुलीत घालतात, फुकणीनं धुपट फेकतात, तोंडाला धुपट मारावं लागतं, धुपट तोंडात जातं, नाकात जातं, डोळ्यात जातं, काही दिवसांनी डोळे जाते, फुफ्फुस खराब होतं, बिमारी होती. या महिलांना आता धूरमुक्त चुली केल्या पाहिजे. म्हणून या देशातल्या 8.5 कोटी महिलांना फक्त 100 रुपयामध्ये गॅसचं कनेक्शन दिलं. 100 रुपयामध्ये. इथं कोण्या कोण्या महिलेला भेटला असेल जरा वर हात करा, 100 रुपयाचं गॅसचं कनेक्शन. ते पाय यांनी वर हात केले 100 रुपयाचं. गॅसची किंमत 100 नाहीये. 1985 साली पहिला गॅस माझ्या घरात आणला, 5,000 रुपयाला गॅस आणला. आज 45 वर्ष उरायले. 45 वर्षापूर्वी ज्या गोष्टीची किंमत 5,000 रुपये होती त्याची किंमत आज 5,000 नाही, किमान 6 तर झाली असेल. जर गॅसची किंमत 6,000 आहे, तुमच्याकडून जर 100 घ्यायचे तर 5,900 रुपये मोदीजी केंद्राच्या बजेटमधून काढतात आणि गॅसच्या दुकानदाराला देतात. 100 तुमचे, 5,900 मोदीचे, आणि मग गॅस आपल्या घरामध्ये येतो पा. आणि आता परवा मोदीजींना घोषणा केली अयोध्येहून आल्याच्या नंतर की या देशातल्या 1 कोटी लोकांच्या घरावर मी सोलर पॅनल बसवणार आहे. सोलर पॅनल म्हणजे वीज बिल भरायचं काम नाही शेतकऱ्याला पडणार. आता टप्प्यात 1 कोटी, मग होतील 2 कोटी, मग होतील 3 कोटी. हे मोदीजींना घोषणा करून टाकली परवा. आयुष्यमान भारत योजना, या देशामध्ये हे गोप बसलेले वर हात करून सांगितले ना, गरीब आहे, दवाखान्यात जातो, पैसा नाही, बैल विकावं लागतं, कुडू कुडू विकावं लागतं, उसने आणावं लागते, शेकड्याला काढावं लागते. आजारी पडल्यावर आम्ही सहन करू शकत नाही एवढा खर्च. मोदीजींना एक कार्ड काढलं. आता नारायण कुचे सांगत होते, मोदीजी की गॅरंटीची गाडी गावागावात आली आणि कार्ड वाटप केले. गरीब कुटुंबाला जे कार्ड मिळालं त्या कार्डावर जर तुम्ही दवाखान्यात गेले ते कार्ड घेऊन पण तर 5 लाख रुपयाचा इलाज तुमच्या कुटुंबातल्या माणसाला फुकट केला जातो बा, मोफत केला जातो. आता सांगा तुम्ही, मोफत इलाज केला जातो तुम्हाला. ह्या ज्या महिला बसल्यात ना या सगळ्या, तुम्ही भोकरदनहून या, वालसांगवीहून या, मावर येऊन या, आव्हान येऊन या, का आणव्याहून या, का पिंपळगाव रेणुकाहून या, हसनाबादहून या, का राजूरून या, पहिल्यांदा जर तुम्ही एसटीत बसल्या तर पूर्ण तिकीट तुम्हाला लागत होतं. आता तुम्हाला 50% तुळजापूरला जाता येईल, शिर्डीला जाता येईल, शेगावला जाता येईल. राज्यात तुम्ही जर कुठेही फिरल्या तर फक्त अर्ध्या तिकिटावर या राज्यातल्या महिला आमच्या प्रवास करू शकतील पा. आता मला सांगा, मोदीजी फक्त